नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. हवामान खात्याने सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पावसाचा रेड अलर्ट जाहीर केल्या कारणाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी लातूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी सर्व शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये जिल्हा परिषद शाळा असेल, त्याच्यानंतर महाविद्यालय, जे काही अंगणवाडी असेल, अनुदानित विना अनुदानित जे संस्था आहेत, शिक्षण संस्था, त्यांना म्हणजे त्याच्यानंतर आश्रमशाळा सुट्टी जाहीर केल्या कारणानं म्हणजे संस्था चालकांनी याची नोंद घेणे आवश्यक असल्याचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये गेली अनेक दिवसापासून पावसाने थैमान या ठिकाणी घातलेला आहे. त्यामुळे ह्या लातूर जिल्ह्यासाठी जे काय पावसाच्या म्हणजे हवामान खात्याने जे काय पावसाच्या संदर्भात जे काय रेड अलर्ट जाहीर केलेला आहे त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणे पाऊस होण्याची शक्यता आणि विद्यार्थ्यांना देखील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी हा अतिशय चांगला निर्णय घेतल्यामुळे सर्व याकडे विद्यार्थी आणि पालक पालकांनी याकडे लक्ष देऊन उद्याची सुट्टी आहे, शाळांना आहे सुट्टी आहे, याची नोंद घेणे आवश्यक असल्याचे या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येते. ते आपल्यासमोर आम्ही सांगतो, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.